नमस्कार, बांधकाम कामगार योजनेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये बोगस कामगार ऑनलाईन फॉर्म भरून शासनाची, प्रशासनाची आणि बोगस लोकांची खरं तर हे फसवणूक करीत आहेत. सगळ्यात जास्त पुण्यामध्ये बांधकाम कामगारामध्ये भ्रष्टाचार सापडलेला आहे आणि बोगससुद्धा लोक सापडलेले आहेत आणि यांच्यावर आता तात्काळ गुन्हा दाखल होणार आहे. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर काही जागेवर पैसेसुद्धा शासनाने वापस घेतलेले आहेत, भांडेसुद्धा वापस घेतलेले आहेत. नेमकी ते कसे घेतले, काय घेतले, आपण पुढं व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण जवळपास एकशे वीस जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि तो कसा झाला आणि कसा झाला नाही हे मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप वगैरे करू नका, नाहीतर तुमच्यावर सुद्धा बोगस कामगाराचा गुन्हा दाखल होऊ शकतो. रम जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पथक तैनात केलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत हे गुन्हे दाखल करायचं प्रमाण सुरू केलेलं आहे. खरं तर जे गोरगरीब बांधकाम कामगार योजनेतले जे गरीब लोक जे आहेत आणि ते खरं मागं राहतात आणि जे डुप्लिकेट जे लोक जे आहेत तेच फक्त ह्या बांधकाम कामगाराचा लाभ घेतात. त्याच्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. किती जणांवर गुन्हे दाखल केले तुम्हाला लगेच सांगतो. महाराष्ट्रामध्ये किती जिल्ह्यांमध्ये खरं तर हे गुन्हे दाखल झाले तुम्हाला लगेच सांगणार आहे. भव्य बांधकाम कामगार खरं तर ही योजना आहे आणि गोरगरिबाला ही खरं तर वंचित आहे. याच्यामध्ये भांडे भेटतात, अनेक अनेक योजना आहेत. शासन प्रशासन यांना गोरगरिबासाठी खरे तर ही योजना आहे आणि बोगस लोक याच्यावर डल्ला मारत आहेत महाराष्ट्रामध्ये. तर त्यांची यादीच खरं तर आपल्या आपल्या इथं आलेली आहे. त्यानंतर मी ही सगळी तुम्हाला यादी सांगणार आहे. सगळ्यात जास्त पुण्यामध्ये लोक आढळलेले आहेत आणि आता आपण शेवट त्यांची यादी सुद्धा आपण बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झाले पाहूया. सगळ्यात जास्त पुण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे, गुन्हे दाखल झाले आहेत. बीडमध्ये बीडमध्ये व्हायरल सुरुवात झालेली आहे. त्यानंतरनं सांगली, सातारा, कोल्हापूर, जालना, धाराशिव ह्या जिल्ह्यांमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. प्रशासनाने हे अजून गोपनीय वगैरे ठेवलेले आहेत, पण प्रशासन हे लवकरच उघडे करणार आहेत. आणि हे खरं तर महाराष्ट्रामध्ये एकशे वीस गुन्हे दाखल झालेले आहेत. तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होईल का याची काळजी घ्या. आणि आत्ताच बोगस काही जर केला असेल ते लगेच तुम्ही बंद करा. जर तुमच्या गुन्हा जर दाखल जर झाला तर एकशे वीसच्या पुढं तुमचाही नंबर सुद्धा लागू शकतो महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. आणि जर काळजी जर नाही जर घेतली तर तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे. गोरगरिबाचे खरे तर ही योजना आहे, त्यांना खरं तर त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी खरं तर हे पैसे वगैरे असतात, पण काही लोक याच्यावर खरं तर डल्ला मारत आहेत. आणि डल्ला मारत असताना त्यांना थोडंसं समजलं पाहिजे की बाबा हा एकशे वीस जनावर गुन्हे दाखल झाले आहेत. आणि काही लोक फ्रॉड करून सुद्धा, शासकीय सेवेत असून सुद्धा, ज्यांचे काही प्रायव्हेट दुकान असून सुद्धा ते सुद्धा याचे लाभ घेतात. त्यांनी सुद्धा हा लाभ बंद केला पाहिजे. शासन प्रशासनाच्या जर निदर्शनात जर आले तर तुमचं काही खरं नाही. आता खरं तर हा गोपनीय अहवाल आहे की थेट एकशे वीस जण गुन्हा दाखल झालेले आहेत. त्याच्यामुळं आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये खरंच आपल्या गुन्हा दाखल होईल का हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे बांधकाम कामगार जे उपाशी तापाशी जे गौंडी मिस्त्री असतात, ही खरं त्यांच्या त्यांच्यासाठी आहे. शासन प्रशासन याच्यावर भरपूर खर्च करीत असते यांच्या, आणि काही डल्लेबाज ही योजनेची खरं तर लाभ घेत आहेत. त्याच्यानंतरनं हे कुणी असं केले नाही पाहिजे ही सगळ्यांना विनंती आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होईल त्याच्यानंतरनं, हे लक्षात असू द्या. धन्यवाद. T V nine Maharashtra.